बीड शहरातील धानोरा रोड खड्डेमय झाल्याने त्या ठिकाणच्या नागरिकांनी आज वर्षपूर्ती म्हणून लोटांगण आंदोलन केले आहे. नगरपालिका प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप या ठिकाणच्या लोटांगण आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या रोडवर जवळपास बीड शहरातील नऊ शाळा असून हा रस्ता प्रामुख्याने सुनियोजित होत असलेल्या रेल्वे स्टेशनकडे जातो, परंतु या रोडवरचा व्यापार व या रोडवरच्या शाळा या जाणाऱ्या येणाऱ्यांना प्रचंड त्रास होत आहे. पाऊस नसल्यानंतर धुळीचे साम्राज्य व पाऊस पडल्यानंतर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे व त्यामध्ये पाणी जमा होतं. यामुळे अनेक नागरिकांना यातून जाण्यास त्रास होत आहे. यासाठी लक्ष वेधण्यासाठी या भागातील नागरिकांनी लक्षवेधी आंदोलन करून नगरपालिकेला जागे केले. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांनी भेट दिली. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया.
अनेक रस्ते अशा पद्धतीचे आहेत आणि त्या संदर्भामध्ये आता लोक आक्रमक झालेले आहेत.
जवळ माईक मायकल जवळ घ्या.
आपण पाहतोय समोर खड्ड्यामध्ये उतरून आंदोलन करतायत. भेट दिली.
नाही, खरंच परिस्थिती आहे. ह्या मूळ रस्ता जो आहे की ह्या मूळ रस्त्याचं आधी हा रस्ता मंजूर झाला होता, त्याची वर्क ऑर्डर झाली होती, पण याच भागातल्या एका नागरिकनी त्याच्यामध्ये कोर्टामध्ये धाव घेतली काही मावेजा विषयामध्ये, मग त्या त्या दिवशीपासून हा रस्ता रखडला आहे. असे मूळ रस्ते आपण ज्या मागच्या कालावधी आमदारकीमध्ये सुद्धा आणि ह्यामध्ये सुद्धा हे सगळे प्रस्ताव तयार आहे. पण जर आपण बघत असाल की या मार्च एंडमध्ये सुद्धा कसल्याही प्रकारचं पीडब्ल्यूडी मध्ये बिल निघालेलं नाही, कॉन्ट्रॅक्टर सुद्धा पैसे त्यांचे बिल निघाले नसल्यामुळे तिथं कुणी काम करायला तिथं तयार नाही. तीन डीपीडीसी झाल्या, वरतून सुद्धा शासनाकडून तिथं निधीची तिथं अडचण येते. पण हे उर्वरित जे काही रस्ते राहिले त्याचे आमचे प्रस्ताव तयार आहेत आणि लवकरात लवकर पुढच्या ह्या बैठकीला अधिवेशनामध्ये सुद्धा ह्या संदर्भातला अनेकदा आम्ही मांडतो. पण काही जरी झालं तर पण निधीची जी नसल्यामुळे ही अडचण आहे. पण पुढच्या काळामध्ये जेव्हा अजितदादा इथे बैठकीला येतील तर आमच्या या भागातल्या जे उर्वरित लोकांचे जिथे रस्ते राहिले त्या संदर्भातलं डेडिकेशन आम्ही दादांना भेटू.